नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, एका अमेरिकन नागरिकाला गुगल मॅपनं चुकीचा रस्ता दाखवल्यानं त्याचा जीव गेल्याचा आरोप त्याच्या कुटुंबियांनी केला आहे. फिलिप पॅक्सन असं मृत व्यक्तीचं नाव आहे. फिलिप यांना गुगल मॅपनं कोसळलेल्या पुलावरून गाडी चालवण्यास सांगितले. हा पूल 9 वर्षापूर्वी कोसळला होता, तरी गुगल मॅपनं हा नकाशा अपडेट केला नाही. हा त्यांचा निष्काळजीपणा असल्याचा आरोप फिलिप पॅक्सन यांच्या कुटुंबियांनी केला आहे. कोसळलेल्या पुलावरून गाडी चालवल्यानं पाण्यात बुडून फिलिप यांचा मृत्यू झाला होता. फिलिप पॅक्सन यांच्या कुटुंबानं त्यांच्या मृत्यूबद्दल गुगल कंपनीवर खटला दाखल केला आहे. त्यांचा असा आरोप आहे की 9 वर्षापूर्वी हा पूल पडला होता. हे नकाशात दाखवण्यात गुगल अपयशी ठरलं आहे. हा त्यांचा निष्काळजीपणा असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, उत्तर कॅरोलिनामधील हिकोरी येथील कोसळलेल्या पुलावरून गाडी चालवल्यानं सप्टेंबर 2022मध्ये फिलिप यांचा बुडून मृत्यू झाला होता. गुगलच्या प्रवक्त्यानं सांगितलं की कंपनी आरोपांची पडताळणी करत आहे. या प्रकरणी वेक काउंटी येथील दिवाणी न्यायालयात खटला दाखल करण्यात आला आहे. फिलिप यांना 2 मुली आहेत. त्यांच्या मुलीच्या 9व्या वाढदिवसाच्या पार्टीची तयारी सुरू होती. मित्राच्या घरून ते गाडी घेऊन निघाले. हा परिसर त्यांना अपरिचित होता असं या खटल्यात म्हटलं आहे. त्यांची पत्नीही 2 मुलींसह आधीच घरी पोहोचली होती. स्थानिक रस्त्यांबद्दल अपरिचित असल्यानं फिलिप हे गुगल मॅपवर अवलंबून होते. याचा वापर आपल्याला घरी सुरक्षितपणे घेऊन जाईल असं त्यांना वाटलं असावं. कुटुंबाच्या वकिलांनी खटल्याची घोषणा करताना एका निवेदनात म्हटलं आहे की, दुःखद गोष्ट म्हणजे अंधारात आणि पावसात सावधपणे गाडी चालवताना त्यांनी गुगलच्या कालबाह्य दिशानिर्देशांचं पालन केलं आणि या नकाशानुसार जो पूल आता अस्तित्वात नाही त्यावरून गाडी चालवली आणि ते स्नो किकमध्ये कोसळले. बुडून त्यांचा मृत्यू झाला. 2013मध्ये पूल कोसळल्यानंतर स्थानिक रहिवाशांनी त्याचे ऑनलाईन नकाशे बदलण्यासाठी गुगलशी वारंवार संपर्क साधला होता असं देखील दाव्यात म्हटलं आहे. मित्रांनो, शॉर्लट ऑब्झर्व्हर या वृत्तपत्रानुसार तोडफोडीमुळं ब्रिजच्या प्रवेशद्वारावर लावलेले अडथळे गायब होते. 3 स्थानिक कंपन्यांवरही या प्रकरणी खटला चालवला जात आहे. यात असा युक्तिवाद करण्यात आला आहे की पुलाची देखभाल करणं हे त्यांचं कर्तव्य आहे. आमच्या मुली विचारतात की त्यांचे वडील कसे आणि का मरण पावले. मी त्यांना समजावू शकत नाहीये. माझ्याकडे शब्द नाहीत. GPS दिशानिर्देश आणि पुलासाठी जबाबदार असलेले असं कसं वागले असतील हे मला अजूनही समजू शकत नाही. मानवी जीवनाचं त्यांना महत्त्व नाही का, असं त्यांची पत्नी ऑलिसिया पॅक्सन यांनी एका निवेदनात म्हटलं आहे. दरम्यान गुगलच्या प्रवक्त्यांनी सांगितलं की पॅक्सन कुटुंबाप्रती आम्हाला सर्वात जास्त सहानुभूती आहे. मॅपमध्ये अचूक माहिती प्रदान करणं हे आमचे उद्दिष्ट आहे आणि आम्ही या खटल्याची समीक्षा करत आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.